तारील पंढरी राव कसा तुला तारील पंढरी राव, मात्या पित्याला घालतोय लातन मेल्यावर करी काव काव, आणि कसा तुला तारील पंढरी राव. म्हणून आई बापाला लाता घालायचा प्रयत्न करू नका. जित्यापणी घाया घाला, मेल्यावर काय बी ठुमका वागा शिवत नाही. म्हणून आई बापाची सेवेत पुण्य कशात नाही. म्हणून आई बापाची सेवा करा, कुठल्याच देवाकडे जाऊ नका. म्हणून इंदूरकरांना सांगितलंय, काशीला कशाला जातोच, घरची काशी नीट कर ना. घरच्या काशीला लाता आणि त्या काशीत पळता जाऊन करतो काय पडून ना. घरच्या काशी जर सेवा असेल तर त्या काशीला जायची गरज काय आहे हो? हा, पण आम्ही जाणवतोय का ती आम्हाला? हा, का जाणवत नाही? तर ही पडलेलं वळण आहे. मग ह्या वळणातनं बाजूला निघायचं असेल तर संताची संगत लागती या, तर ह्या बाजून जातो या पुन्हा, तर जात नाही. आमचं काय झालंय माहितीये का? माळ्याची मका आणि कोल्याचं भांडण. कोला रोज काय खातो? हा? कोल्याचं खाजं ऊस, रोज कोला जायचा ना ऊस खायचा, पण त्या ऊसात एक कारल्याचा येल उगवलेला होता. आता कोला जायचा, ऊस खायचा आणि माघारी येताना कारली थटायची कोल्याला. आता कोल्याला वाटला असला निबारडस ऊस फोडण्यापेक्षा एवढं लुसलुसीत फळ आहे हे खायचं सोडलं आणि असला निबारडस ऊस आपण रोज खातोय, थोबाड ना थोबाड सवाळ. म्हणून कोला गेला, ऊस खायचा सोडला आणि ती लोंब करणार कारलं तोडलं कोल्यानं खाल्लं. आता कारल्याचा गुणधर्म कसला आहे हो? गोड आहे का नाही अर्जुन? हा, कारल्याचा गुणधर्म कडू आहे. कोल्यानं तोंड कसणूक केलं आणि कोला पळायला लागला. आता कोला पळायला लागल्यानंतर येडग्यासारखा मित्र एक कोल्याला गाठ पडला. आता येडगे म्हणला, ए कोल्या, येड्या का पळायला लागला? कोला म्हणला, येडगे काय बी खावा पण टंगेल तेवढं खायच्या नादाला लागू नका. काय बी खावा, पण टंगेल तेवढं खाऊ नका. टंगेल इतकं कडू दुसरं काहीच नाही. पण त्या कोल्याला टंगेल कळलं, पण ह्या आमच्या कोल्यासनी टंगेल कळायची भानगडच राहिली नाही. का तर ह्या जिबलीला लागलेली गोडी आहे. मग.